रेस्टॉरंटमध्ये मिळते अगदी तशी चमचमीत आणि तर्रीदार अशी मिक्स भाजी आपण बनवूयात. हिवाळ्यात सर्वच भाज्या अगदी मुबलक प्रमाणात मिळतात. मग अशा सीझनेबल मिळणाऱ्या भरपूर भाज्यांचा वापर करून एकदा तरी अशी मिक्स भाजी करून खाल्लीच पाहिजे. या भाजीची संपूर्ण रेसिपी पाहण्यापूर्वी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कुकरमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक वाटी मूग हलकेसे भाजून घेतलेले आहे, अर्धी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ. हे सर्व आपण मिक्स करून कुकरमध्ये घालून घेऊयात. इथे मी पालक, चुका, मेथी, कोथिंबीर, तांदूळसा अशा प्रकारे विविध पालेभाज्या स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे आणखीन उपलब्ध असलेल्या पालेभाज्या देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व एकत्रितपणे मिक्स करूयात आणि कुकरमध्ये आपण घालून घेऊयात. यामध्ये आपण भरपूर प्रमाणात फळभाज्यांचा देखील वापर करणार आहोत. इथे मी एक मूठ चणे घेतलेले आहे, त्यानंतर 2 वांगी छान बारीक चिरून घेतलेले आहे. माझ्याकडे बोरे उपलब्ध होते त्यामुळे मी घेतलेले आहे, नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. मिरच्या आहेत, त्यानंतर घेवडा देखील बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर, त्यानंतर दुधी भोपळा, मटारदाणे आणि कच्चे शेंगदाणे अशा भरपूर प्रमाणात या भाज्यांचा वापर आपण यात करूयात. आता बारीक चिरून घेतलेल्या ह्या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये घालूयात आणि नंतर आपण घातलेल्या ह्या सर्व भाज्या चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कुकरचे झाकण आपण बंद करून हे गॅसवर ठेवून 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊयात. पहा, घातलेले सर्व घटक अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता ही शिजलेली भाजी आपण रवीच्या साहाय्याने मस्त अशी घोटून घेऊयात आणि मऊ करून घेऊयात. घोटून घेतल्यामुळे आपण घातलेल्या सर्व पालेभाज्या व फळभाज्या अगदी व्यवस्थित मिक्स होतात. आता कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेली आहे आणि या तेलामध्ये आपण मोहरी व जिरे छान तडतडून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या छान खमंग परतून घेत आहे. वरून थोडी कोथिंबीर आणि आले लसणाची पेस्टसुद्धा घातलेली आहे. यामध्येच एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मिक्स झाल्यानंतर साधारण 1 ग्लास आपण पाणी त्यामध्ये घालूयात. पाण्याला छानशी उकळी आली की आपण जे मिक्स भाज्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते मिश्रण आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात. आता चमच्याने हलवत हे सर्व घटक मी मिक्स करून घेत आहे. छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी वरून 1 चमचा धने जिरे पावडर आणि 1 चमचा गूळ घालून घेत आहे आणि वरून चवीनुसार मीठसुद्धा घालून घेत आहे. पहा, अगदी सर्व घटक व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता पुन्हा आपण वर झाकण ठेवून हे 2 ते 3 मिनिटांसाठी छान शिजवून घेऊयात.
पहा, अगदी मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे आणि भाजीचा मस्त असा वास देखील सुटलेला आहे. या भाजीमध्ये आपण भरपूर प्रमाणात पालेभाज्या, कडधान्ये आणि फळभाज्यांचा देखील समावेश केलेला आहे. अशी पौष्टिक आणि चविष्ट मिक्स भाजी आजच ट्राय करून पहा. ही अशी तयार झालेली भाजी तुम्ही लहान मुलांना सर्व करू शकता. तिखट आणि चमचमीत भाजी खायला आवडणाऱ्यांसाठी आपण या भाजीवर वरून चुरचुरीत तडका देऊन ही भाजी झणझणीत करून घेऊयात. तडका पानमध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी व जिरे तडतडून घेऊन त्यामध्ये ठेचलेला लसूण घातलेली आहे आणि वरून मी 2 ते 3 सुक्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, एक अर्धा चमचा मी लाल तिखटसुद्धा घातलेली आहे. वरून एक अर्धा चमचा हिंग घालून घेऊयात आणि 1 चमचा मी तीळ देखील मिक्स केलेली आहे. आता वरून आपण भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालून 2 ते 3 मिनिटांसाठी हा तडका छान परतवून घेऊयात आणि तयार झालेला तडका आपण या मिक्स भाजीवर ओतून घेऊयात. पहा, अगदी मस्त झणझणीत तर्रीदार अशी मिक्स भाजी आपली तयार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते अशी स्वादिष्ट आणि झणझणीत मिक्स भाजी आजच ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.